शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
जंगलात फेकले धोकादायक केमिकलचे ड्रम, केमिकलमुळे परिसरात पसरली दुर्गंधी तर अनेक झाडेही करपली. बुलढाणा ते अजिंठा रोडवरील बुधनेश्वर शिवारातील जंगल परिसरात अज्ञात ट्रकमधून धोकादायक केमिकलचे सात ते आठ ड्रम फेकण्यात आले. हे ड्रम फेकून ट्रक घटनास्थळावरून फरार झाला आहे. यापैकी दोन ड्रम फुटून त्यातील केमिकल बाहेर पडल्याने परिसरातील लहान मोठी सर्वच झाडे करपून गेली आहेत. तर या केमिकलमुळे चार ते पाच किलोमीटर परिसरात दुर्गंधी पसरली असून डोळ्यात आणि त्वचेला जळजळ होत आहे. यामुळे मानवी आरोग्यासह वन्य प्राण्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाला आहे. घटनास्थळी धाड पोलीस स्टेशन आणि वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले आहेत. या ड्रमवर असलेल्या लेबलवर वरून टेट्राक्लोरोइथिलीन नावाचे हे केमिकल असल्याचं दिसून येत आहे, जे मानवी आरोग्यास धोकादायक असल्याचे बोलले जात आहे. या संदर्भात फर्दापूर पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली आहे. हे केमिकल कोणी आणि का टाकले याचा आता पोलीस शोध घेत आहेत.
दोन तीन चार पाच सहा इथंच आहे ना, मग सात आहे, सात सात
वर बी वाटतं तिकडे राहुल.
ते ते तिकडे तीन आहे.
अरे यार, रिकामं काम केलंय अग्निशमनवाले नाही मायले पहिले हा फुटेल होता खालचा बंडू.
पाणी.
हे फुटला.
पवन म्हटलं
सर बाजूला बाजूला मागे सर.
हा रिकामा हा काटावर
बंद कर.
प्लास्टिक पुरं प्लास्टिकचे ते.
नाही रे,
फक्त ते एक वरचा आहे का तोच लोखंडाचा आहे, पुरं प्लास्टिक ते.
तो एक प्ला लोखंडाचा आहे तो तो आता आला दाजी, तो आता आला बरं.
हे लोखंडाचा आत्ता आला.
हम्म, तो आता आला.
हा.
तो पाण्यानं ते अग्निशामकवाले आहे ना
चला सरका मागं. सगळे सरका, चला वर.
चला.
पाऊस किती पडला? डबल.
अरे खाली बी जाय.
एम एच अठरा पासिंगचे चार ते पाच आयशर उभे राहिले आणि त्यांनी जवळजवळ दहा ते बारा ड्रम डोंगरात केमिकलचे फेकून दिले. त्याच्यामुळं काय होऊ राहिलं, हे केमिकल सांडू राहिलं आणि त्याच्यामुळं जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आपले सागाचे झाडं, सगळे झाडं झुडपं सगळे असे होरपळल्यावानी होऊ राहिले. श्वास घ्यायला त्रास होऊन राहिला आम्हाला. इथं जवळच घर आहे, पुन्हा इकडून माझ्या चार एकराचा मिरचीचा प्लॉट आहे. जर ते जर मिरचीवर गेलं तर आम्हाला तर फाशीच घ्यायची ना साहेब.
दुपारी चार वाजता आम्हाला फोन आला, एकशे बारालाही कॉल आला होता की कोणतरी अज्ञात वाहन आहे एम एच अठरा नावाचं आयशर, ते त्या म बुधनेश्वरजवळ अ, डाव्या बाजूला फरदापूरच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये अ, याच्या खाली डोंगराच्या खाली अ, काहीतरी अज्ञात अ, केमिकलचे ड्रम फेकून दिलेले आहे आणि त्या ड्रम फुटून जळून त्यामुळे नाही का त्याच्या वासामुळे किंवा त्यातल्या हवेमुळे तिथले झाडं झुडपाचे पानं करपून जात आहे, जळून जात आहे, लहान गवत सुद्धा जळत आहे. ह्या याच्यावरून आम्ही नाही का फायर आमचे स्टॉप तिथे पाठवला. अ, पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून अ, फायर ब्रिगेडची वाहन बोलावले. फायर ब्रिगेडची वाहनाचं ते खूप खाली तिकडे असल्या आत लांब असल्या कारणाने अ, पाण्यात पाय पाईप पुरत नव्हता, त्यामुळे काही विझवण्याचा प्रयत्न केला, पण अ, ते अजूनही तसेच जळत आहे. त्यातलं कुठलं केमिकल अज्ञात केमिकल आहे का त्याच्या वासामुळे सर्व तिथे गुदमरल्यासारखं होतो, अंगाची जळजळ होते, अ, डोळे आग होतात, हातापायाला म्हणजे त्वचेला आज आग होते, अ, आणि अ, सर्व तिथले झाडं झुडपं, अ, सागाचे पानं सर्व जळून गेलेलं आहे, वाळून गेलेलं आहे, काही झाडंही वाळून गेलेले आहे, गवतसुद्धा वाळून गेलेले आहे. तर याची माहिती आम्ही अ, फरदापूर ठाणेदार ए पी आय साबळे यांना फोनद्वारे दिली. तसेच तिकडच्या प- फॉरेस्टला त्याबद्दल कारवाई करण्याकरता माहिती दिली आहे. सध्या आम्ही तिथून सर्व स्टाफ, अ, सर्व क- म, बघ्यांचे लोक वगैरे सर्व हटवून दिलेले आहे.